लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या जबरदस्त 12 जूनच्या भागामध्ये कलाने अर्जुनच्या मदतीने अद्वैतला बेल तर मिळवलेली आहे. बेल मिळवून अद्वैत घरी तर आलाय, पण तरी सुद्धा कलाने कोणत्याही प्रकारे पाठपुरावा न सोडता राहुलला ट्रॅपमध्ये अडकवत राहुलचा या सगळ्यामध्ये पर्दाफाश केलेला आहे. आणि या कारणामध्ये एक तिला ते रिसीट, जे रिसीट राहुलच्या पॅन्टच्या खिशातून खाली पडलंय, कसं पडलंय, काय पडलंय, जे दागिन्यांचं हिऱ्यांचं रिसीट आहे ते राहुलच्या इकडे कसं आलंय आणि हे कलाने शोधत राहुलला सगळ्यांच्या समोर पर्दाफाश केलाय. आणि इतकंच नाही तर आयुष्यभरासाठी अद्वैतने कलाची साथ कशी मागितले, नक्की काय घडले, सगळं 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 पाहूया. इकडे कोर्टासमोर अर्जुनने 3 साक्षीदार उभे केल्यानंतर मग आता सारडांचे वकील म्हणतात, ठीक आहे, हे तिन्ही साक्षीदार त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये मातब्बर असतील, म्हणजे अद्वैत चांदेकर यांच्यासोबत त्यांचे नेहमीचे संबंध असतील, पण तसं बघायला गेलं तर ह्या तिघांना अद्वैत चांदेकर यांची नेहमीच गरज पडते आणि त्यामुळे हे तिघजण अद्वैत चांदेकर यांच्या बाजूने साक्ष देण्यासाठी खोट्या पद्धतीने साक्षीदार उभे करू शकतात आणि ह्यात काही नवीन नाहीये असं म्हटल्यामुळे या तिघांचीही साक्ष आपल्याला इथे ग्राह्य धरता येणार नाहीये. आणि हे तिघही जण अद्वैतच्या कोणत्या तरी याला भुलून त्याच्या बाजूने साक्ष देत असतील. या सगळ्यासाठी आपण आता इकडे ही साक्ष ग्राह्य धरू नये. आणि आता हे जे काही सारडांसोबत फ्रॉड करणारा माणूस आहे, या सारडांसोबत फ्रॉड करणाऱ्या या माणसाला आता इकडे आपण लगेचच जेलमध्ये पाठवावं. यावरती अर्जुन म्हणतो, खबरदार, जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाहीये तोपर्यंत तुम्ही चांदेकरांच्या बद्दल असे अपशब्द वापरू शकत नाहीये. कोर्टाकडून अर्जुनचा जे काही ऑब्जेक्शन असतं ते मान्य केलं जातं आणि त्याच वेळेला मग आता सारडांच्या वकिलाला जरा धमकी वजा एक प्रकारे समजवलं जातं. मग त्याच वेळेला इकडे आता सांगितलं जातं की हे बघा, तुम्ही ना असं अद्वैत चांदेकर बद्दल बोलू नका. मग ते म्हणतात, ठीक आहे, मी असं काही बोलत नाहीये, पण मला नाही वाटत की यांना बेल मिळावी, कारण कसं आहे, माणूस ना आतापर्यंत तरी कोणतेही गुन्हे केले नसतील, कबूल आहे मला, कोणतेही गुन्हे केले नसतील, पण म्हणून कोणतेही गुन्हे न केलेला माणूस पहिल्यांदा कधीतरी सुरुवात हा करतोच ना. म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी माणसाच्या गुन्हेगाराची पहिली सुरुवात असतेच ना. त्यांना आतापर्यंत छोटे मोठे धंदे करून किंवा छोटे मोठे फ्रॉड करून कोणत्याही केसमध्ये अडकायचं नसणार, म्हणून यांनी हे सगळे फ्रॉडचा एकदाच मोठा घपला केला, जेणेकरून कुणाचाही संशय नसताना इतके मोठे हिरे आता चोरले जावे. आणि यांच्या बाजूने असा कोणता पुरावाही नाहीये की यांना आपण आता निर्दोष सिद्ध करून जामीन मंजूर करावा. यावरती अर्जुन म्हणतो, मुळातच या सगळ्यामध्ये आता त्यांचा रेकॉर्ड क्लिअर असल्यामुळे त्यांना जामीन मंजूर व्हावा, पण आता कोर्टामध्ये पुरावाच्या अभावी अद्वैतचा जामीन ज्या वेळेला फेटाळण्यात येणार असतो त्यावेळेला कला येते, थांबा, मी ना असा काही पुरावा आणलेला आहे की ज्याच्यामुळे ज्याच्यामुळे चांदेकर निर्दोष आहे हे सगळं सगळं सिद्ध होईल. आता राहुल आणि रोहिणी चांगलेच गडबडतात. त्यांना या सगळ्यामध्ये नक्की आता काय करायचं काय नाही करायचं हे काही कळतच नसतं. आणि त्याच वेळेला मग आता कला इकडे येते आणि माझ्याकडे पुरावा आहे असं म्हणायला लागते. तोपर्यंत मग आता इकडे कोर्टामध्ये नक्की कलाने काय पुरावा आणलाय हे जाणून घेण्यासाठी सगळे उत्सुक असताना कला इकडे अद्वैतच्या जवळ येते आणि आता अद्वैतच्या जवळ येते. त्यानंतर ती जज साहेबांना सांगते की मी जो काही पुरावा आणलाय तो पुरावा मांडण्याची मला परवानगी मिळावी. मग ती अर्जुनला कानामध्ये काही गोष्टी सांगते आणि अर्जुनला या गोष्टी सांगितल्यावरती मग आता इकडे जे कलाला मिळालेले असतात जयंत कदम दिनकरचे मित्र यांना कोर्टासमोर हजर केलं जातं. सारडांना कळत नसतं की हा माणूस आता कोण आहे. त्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, मी आता कोर्टासमोर जो काही विटनेस सादर करणार आहे तो विटनेस म्हणजे जे हिऱ्यांचे वेंडर आहेत बाणेकर, त्यांच्या ऑफिसमध्ये अनेक वर्ष काम करणारे म्हणजे जयंत कदम. या जयंत कदमला आता मी कोर्टासमोर सादर करण्याची परवानगी मागतो. त्यानंतर जज साहेबांच्या परमिशनने जयंत कदम यांना आता कोर्टासमोर सादर केलं जातं. आणि मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, तुम्ही किती वर्ष बाणेकरांच्या इथे काम करताय? यावरती जयंत कदम सांगतात, मी अनेक वर्ष बाणेकरांच्या इथे काम करतोय. त्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, मग तुम्ही काही या केसवरती प्रकाश टाकू शकता का? यावरती ते सांगतात, खरं सांगू का, आमच्या साहेबांना 2 दिवसापूर्वी 2 माणसं भेटायला आली होती आणि ती 2 माणसं केबिनमध्ये बसून आता काहीतरी हिऱ्यांच्या बद्दल बोलत होती आणि ती 2 माणसं केबिनमध्ये बसून आता काहीतरी बोलत होती. यावरती अर्जुन म्हणतो, ते काय बोलत होते याच्याबद्दल तुम्ही काही सांगू शकाल का? यावरती मग आता ते जयंत कदम सांगायला लागतात, हा म्हणजे मला असं परफेक्ट काही नाही ऐकू आलं, पण ते ना चांदेकरांच्या हिऱ्यांबद्दलच काहीतरी बोलत होते आणि या हिऱ्यांच्या बद्दल आता ते बोलत असताना त्यांचं काहीतरी चालू होतं आणि मला शंका आली की नक्कीच ज्या वेळेला मला समजलं की अद्वैत चांदेकर यांना आता अटक करण्यात आलेली आहे आणि त्यावेळेला अद्वैत चांदेकर यांना अटक झाल्यावरती मला लक्षात आलं की त्या दिवशी आलेली ही दोन माणसं या सगळ्यामध्ये आता तेच करत होती जे आता मला वाटतंय, त्यांचा काहीतरी विषय चालू होता. मग आता अर्जुन म्हणतो, तुम्ही त्या 2 माणसांना पाहिलं का? ती 2 माणसं कोण होती, काय होती हे तुम्हाला माहिती आहे का? यावरती ते सांगतात, म्हणजे ती चकचकीत माणसं होती, चकचकीत कपडे घालून आलेली होती. हा म्हणजे आमच्या ऑफिसमध्ये येणारी प्रत्येक माणसं ही चकचकीत कपडे घालूनच आलेली असतात, पण ती माणसं ना पाठमोरी बसली होती काहीतरी गुलुगुलू बोलत होती, मी काही त्यांना पाहिलं नाही. आता पाहिलं नाही म्हटल्यावरती मग आता सुटकेचा निश्वास इकडे राहुल सोडतो की नशीब यांनी मला पाहिलं नाही. पण त्यावरती मग आता इकडे ते सांगायला लागतात कदम की हे म्हणजे मला वाटते की त्या दिवशी ती दोन माणसं चांदेकरांना अडकवण्यासाठी आणि चांदेकरांना या सगळ्यामध्ये आता अडकवावं म्हणून काहीतरी सांगायला आली होती हे मात्र निश्चित, पण नक्की काही मला माहीत नाहीये असं मोघम ते सगळं सांगत असतात. कोर्टामध्ये आता हे सगळा पुरावा अद्वैतला बेल मिळवून देण्यासाठी पुरेसा असला तरी अद्वैतला सोडवण्यासाठी पुरेसा नसतो आणि त्यामुळे मग आता त्यांनी जे काही सांगितलंय ते अगदी सुसूत्र पद्धतीने अर्जुन कोर्टासमोर असं मांडतो की ज्यामुळे अद्वैतला बेल आता मंजूर केली जाते. जज साहेब सांगतात याच्यामध्ये अद्वैत चांदेकर हे निर्दोष तर सिद्ध होत नसले तरी सुद्धा त्यांना बेल देण्या इतपत नक्कीच आपण त्यांची मदत करू शकतो. म्हणजे जर का आपण त्यांना बेल दिली तर कदाचित या सगळ्यामध्ये आता ते त्यांच्या बाजूने पुरावा शोधण्यामध्ये यशस्वी होतील. म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा त्यांना उद्या 8 वाजता सोडवण्यात यावं. उद्या 8 वाजता त्यांना सोडवून त्यांना या सगळ्यामध्ये आता बेल देण्यात यावी. अर्जुनने जवळजवळ अर्धी केस जिंकलेली असते आणि आता अद्वैतची बेल तरी मंजूर झालेली असते आणि बेल मंजूर झाल्यामुळे मग आता सगळ्यांनाच आनंद होतो. दुसऱ्या दिवशी 8 वाजता अद्वैतला जेलमधून बेल मिळणार असते पुरावे शोधण्यासाठी. कलाचं हे सगळं सफल झालेलं असतं. सरोजच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं. कलाने आपल्या बायकोचं कर्तव्य निभावलेलं असतं. मग आता कोर्ट पुढची तारीख देतं आणि पुढच्या तारखेपर्यंत अद्वैतला बेल तर मिळाले, पण तरी सुद्धा ठोस पुरावे अजूनही हातामध्ये नसल्या कारणाने अजूनही कला थोडीफार तरी अस्वस्थ असतेच. मग तोपर्यंत आता इकडे कला सांगत असते, चांदेकर चांदेकर आज तुला बेल मिळाले, त्याच पद्धतीने तू निर्दोष सुद्धा सिद्ध होशील याची मला पूर्णपणे खात्री आहे. सगळेजण खूप खुश होतात. मग आता आबा इकडे येतात अर्जुनकडे आणि अर्जुन सुभेदार तुमचे जितके आभार मानावे तितके कमी आहेत असं आबा म्हणतात. त्यावरती अर्जुन म्हणतो, आबासाहेब मी खरंच काही केलेलं नाहीये, हे माझं काम आहे, तो माझा मित्र आहे आणि त्याचबरोबर जे काही पुरावे वगैरे सगळे आहेत ते सगळे कलाने आणून दिल्यामुळे माझं काम मी सोपं केलं. तुम्ही आता आभार मानून मला या सगळ्यामध्ये आता लहान करू नका असं म्हणत आता इकडे अर्जुन आबांना पाया पडतो आणि निघून जातो. तोपर्यंत कला आता विचार करते, मी ह्याला बेल तर मिळवून दिलेली आहे, पण फक्त बेल मिळवून आता इकडे होणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता निर्दोष त्याला सोडवेपर्यंत मी गप्प बसणार नाही असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये बरंचसं काही प्लॅनिंग चालू असतं की ज्याच्यामुळे या सगळ्यामध्ये आता खूप मोठी लिंक तिच्या हाती लागणार असते. शेवटी आपल्याला सत्यमेव जयते हा बोर्ड आणि आता इकडे न्यायदेवतेचं स्टॅच्यू दाखवला जातो. खऱ्याची जीत झालेली असते. सगळेजण घरी येतात. घरी आल्यावरती मग मात्र आता इकडे आबा कलाचं कौतुक करत असतात.
खरंच कला, तू या सगळ्यामध्ये आता अद्वैतला न्याय मिळवून दिलास. यावरती आता रजनी सांगायला लागते, खरंच कला म्हणजे बायकोचं कर्तव्य कसं निभावायचं हे सगळं सगळं तुला माहिती. श्रीकांत म्हणतो, बरं झालं, मी तर वाट पाहतोय कधी एकदा उद्या 8 वाजता आणि कधी एकदा अद्वैत आपल्या घरी येतोय. असं म्हणत सगळेजण अद्वैतच्या येण्याकडे वाट पाहत असतात आणि कधी एकदा अद्वैत घरी येतोय असं सगळ्यांना झालेलं असतं. आणि आबा मात्र कलाचं कौतुक करताना म्हणत असतात, खरंच एका जोडीदाराने साथ द्यावी ती कशी हे कलाकडून शिकावं. ज्या वेळेला आता इकडे नवरा अडचणीत असतो तेव्हा एक बाई खंबीरपणे खंबीरपणे या सगळ्यामध्ये काय करू शकते हे खरंच खरंच आता तू करून दाखवलेलं आहेस. कलाचं कौतुक करताना कुणीही थकत नसतं आणि कलाचं कौतुक होतंय म्हणून आता इकडे नैना, राहुल, रोहिणी या सगळ्यांचे चेहरे मात्र पडलेले असतात. कलाचं कौतुक त्यांना पचतच नसतं. बरं, हे सगळं होत असताना राहुल आता विचार करत असतो, अरे बापरे, म्हणजे हे सगळं घडलंय तरी काय, याच्यामध्ये आता इकडे मला ही अडकवणार तर नाहीये ना? यावरती मग आता कला सांगत असते, नाही आबा, काहीही झालं तरी सुद्धा मला असं वाटतंय की हे इथे संपलेलं नाहीये, ही तर खरी सुरुवात आहे. चांदेकरांना अडकवण्याचा प्रयत्न कोण करते, चांदेकरांना या सगळ्यामध्ये आता कोण हे करण्यासाठी भाग पडते, या सगळ्याचा शोध घेणं आवश्यक आहे. एक एक करत सगळेजण आता आत निघून गेल्यावरती सरोज आणि कला या दोघीच जणी तिकडे बाहेर उभ्या राहतात आणि त्यावेळेला कला आता स्वतःशीच बोलत असते की नाही, मला इतकं करून थांबता येणार नाहीये, माझ्या एका चुकीमुळे चांदेकरला आज इतकी मोठी शिक्षा झालेली आहे आणि त्यासाठी मी स्वतःला कधीही माफ करू शकणार नाहीये. मी खरं तर आता जोपर्यंत त्याला निर्दोष सिद्ध करत नाहीये की अद्वैतने काहीच केलेलं नाहीये, हे जोपर्यंत मी सगळ्यांच्या समोर आणत नाहीये तोपर्यंत मला चैन पडणार नाहीये, कारण माझ्या चुकीमुळे चांदेकर आतमध्ये गेलेला आहे. असं म्हणत ती आता बोलत बोलत स्वतःशीच पुटपुटत निघून जाते. आणि खरं तर सरोजला स्वतःचीच गिल्ट येत असते, स्वतःलाच वाईट वाटत असतं की आपण हे जर का हे केलं नसतं तर कदाचित आज अद्वैतची ही अवस्था नसते. मग आता कला आपल्या रूममध्ये येरझाऱ्या घालत असते, कुणी केलं असेल हे सगळं, कुणी केलं असेल हे सगळं, अद्वैतला अडकवून कुणाचा फायदा होणार असेल, अद्वैतला या सगळ्या केसमध्ये आता इकडे अडकवण्यासाठी कोण प्रयत्न करत असेल. ती एक न शंभर उलटे सुलटे उलटे सुलटे विचार करत असते, पण तिला मात्र काही उत्तर मिळत नसतं. त्यातच आता दुसऱ्या दिवशी अद्वैत इकडे सकाळी आलेला असतो. अद्वैत ज्या वेळेला सकाळी येतो आणि त्याच वेळेला या सगळ्यामध्ये अद्वैत आल्यानंतर मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणतो की कला कुठे आहे? रजनी म्हणते, काय रे, काही प्रॉब्लेम आहे का? यावरती तो सांगतो, नाही नाही का की प्रॉब्लेम काहीच नाहीये, कला कुठे आहे? यावरती रजनी म्हणते, मी बोलवले कलाला. असं म्हटल्यावरती मग आता कला येते. कला आल्यावरती अद्वैत म्हणतो, खरे खरे ये इकडे, असं म्हणत तो सांगतो, खरंच आज तू जे काही केलंस ना त्यामुळे आता मला खरंच तुझा खूप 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 आदर वाटतो. आज कोर्टामध्ये अशक्य ते शक्य तू करून दाखवलेलं आहेस. वेळेतच तू जर का पुरावा घेऊन आली नसतेस तर मात्र आता इकडे माझी काय अवस्था झाली असती ती फक्त आणि फक्त मलाच माहिती आहे. तू वेळेवरती आलीस, तू या सगळ्यामध्ये पुरावा आणलास आणि मला बेल मिळवून दिलीस. खरंच तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत. बरं, इतकंच करून अद्वैत थांबत नाही तर तो गुडघ्यावरती बसतो. गुडघ्यावरती बसून आता तो कलाला सांगायला लागतो, आयुष्यभरासाठी तू माझी साथ देशील का? आयुष्यभरासाठी हा हात माझ्या हातात देशील का? आयुष्यभर अशीच माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहशील का? असं म्हणत अद्वैत आता प्रश्नावरती प्रश्न कलाला विचारतो. इकडे आता सगळेच जण टाळ्या वाजवायला लागतात, कारण आतापर्यंत या दोघांची नोकझोक, या दोघांची भांडणं ही आता सगळ्यांनी पाहिलेली असली तरी आज पहिल्यांदा या सगळ्यामध्ये आता दोघांचे जे काही आता आनंदाचे क्षण आहेत ते आनंदाचे क्षण हे पाहत असतात आणि सगळेजण जोरजोरात टाळ्या वाजवत असतात. जोरजोरात टाळ्या वाजवत आता इकडे ते सगळेच जण इकडे कला आणि अद्वैत यांना चिअरअप करत असतात. ये कलावहिनी, ये कलावहिनी, ये अद्वैत दादा, असं म्हणत सगळेजण आता इकडे कला आणि अद्वैतचं कौतुक करत असतात आणि सगळेच जण आता दोघांना ॲप्रिशिएट करत असतात. कला मात्र अद्वैतकडे पाहत बसते, हे स्वप्न की सत्य तिला काही काही कळत नसतं आणि या सगळ्यामध्ये ती आता आपला हात अद्वैतच्या हातात देते. ज्या वेळेला अद्वैतच्या हातामध्ये ती हात देते आणि त्याच वेळेला इकडे आता कलाला या सगळ्यामध्ये जाग येते. म्हणजे खरं तर हे सगळं कलाचं स्वप्न असतं. कलाचं स्वप्न या सगळ्यामध्ये आता इकडे उघडकीला येतं. ती जेवायला झोपेत तर जागी होते. आपला हात आपल्याच हातात धरून आता कला उठते आणि हे आपलं स्वप्न आहे, पण या सगळ्यामध्ये अद्वैतला सोडवणं हे आपलं काम आहे आणि ते काम आपण पूर्ण केलं पाहिजे हे आता कला विचार करते. तोपर्यंत मग आता कलाला काहीही करून त्या माणसापर्यंत पोहोचायचं असतं ज्या माणसाने अद्वैतला अडकवलेलं आहे. आणि खरोखरचा अद्वैत येतो. अद्वैत आल्यावरती आबा म्हणतात, अद्वैता अरे या क्षणाची आम्ही आता कधीपासून वाट पाहत होतो, पण बघितलंस ना, जे कुणालाही जमलं नाही ते तुझ्या बायकोने करून दाखवलं. आज काहीही झालं तरी सुद्धा कोर्टामध्ये तू नाकारू शकत नाहीस की तू तिच्यामुळेच सुटलेला आहेस. खरं सांगायचं तर नवऱ्याने बायकोची साथ कशी द्यावी, बायकोने नवऱ्याची साथ कशी द्यावी, हे सगळं सगळं आता तुमच्या दोघांकडे बघून आम्ही बघितलेलं आहे. खरंच मला खूप ऊर भरून आलेला आहे. यावरती कला म्हणते, आबा मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मला नाही वाटत की मी फार काही केलंय आणि इतकंच करून आपल्याला गप्प बसून चालणार नाहीये. आपल्या आपल्या वाईटावरती कोण टपलंय, आपल्याला या सगळ्यामध्ये कोण अडकवते, आपल्याला या सगळ्यामध्ये आता पोलीस स्टेशनला पोहोचवण्यापर्यंत कुणाची मजल गेली हे जोपर्यंत आपण शोधून काढत नाहीये तोपर्यंत तरी आता गप्प बसायचं नाहीये. कारण आज जर का आपण गप्प बसलो तर या सगळ्यामध्ये आता आपल्याला आपल्याला पुढे अजून संकटांना सामना करावा लागेल. त्यामुळे जी कोणी व्यक्ती आहे त्याला पकडल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये, असं म्हणत कला या सगळ्यामध्ये आता एक मार्मिक इशारा देत असते राहुलला आणि राहुल या सगळ्यामध्ये गडबडतो. म्हणजे ह्या कलाला माझ्यावरती संशय तर आलेला नाहीये ना, अजून त्या कदमांनी हिला काही सांगितलेलं तर नाहीये ना, असं त्याच्या डोक्यामध्ये एक ना शंभर भाराभर शंकांचं जाळं पसरायला लागतं. आणि त्याच वेळेला तोपर्यंत आता इकडे अद्वैत विचार करत असतो, हिने मला सोडवले कबूल आहे, पण या सगळ्यामध्ये हिने सोडवलं असलं तरी पटकन जर हिला मी thank you म्हटलो तर ही डोक्यावरती चढून बसेल. त्यावरती कला विचार करते, ह्यानी म्हणजे मी माझ्यामुळे ह्याचा अडकलं ठीक आहे, पण मी जर का ह्याला सॉरी म्हणत बसले तर मात्र या सगळ्यामध्ये हा डोक्यावर चढून बसेल. असं म्हणत कला म्हणते मी तुला सॉरी म्हणणार नाही, तो म्हणतो मी तुला thank you म्हणणार नाही. असं म्हणत दोघं जण तू thank you का मी सॉरी, मी thank you का तू सॉरी, दोघांची गडबड बडबड चालू असते. आणि याच्यातच आता एक मोठा असा घटना घडते की या सगळ्यामध्ये इकडे जो लॉन्ड्री आलेला असतो तो लॉन्ड्री कपडे घेऊन जात असताना अद्वैतचे कपडे दिलेले असताना त्याच वेळेला राहुलचे पण कपडे असतात. राहुलच्या कपड्यातून ती चिठ्ठी खाली पडते. ती चिठ्ठी खाली पडल्यावरती मग आता ती चिठ्ठी हातामध्ये उचलत कला या सगळ्यामध्ये येणार, तितक्यात राहुल येतो. ती रिसीट असते. रिसीट पाहिल्यावरती राहुल गडबडतो आणि कलाला संशय येतोय. ती रिसीटमुळे आता इकडे अद्वैतच्या बाबतीत सुटण्यासाठी मोठी मदत होणार असते.